तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तर कालचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला हे कमेंट करून सांगायचं की डिझाईनचा म्हणून मी तुम्हाला दाखवलं होतं कुठं डिझाईन बनवायची कुठं नाही, सगळं मी तुम्हाला दाखवलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आज किती काम केलं त्याच्यावरून जास्त आज काम आले होते मिस्त्री आणि काम केले. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे डिझाईनचं म्हणजे आपण कुठं काढणार आहोत कुठं नाही. आता सगळं म्हणजे त्यांनी सेटअप करून ठेवलेलं आहे, म्हणजे काय म्हणते त्याला असं खून करून ठेवलेले आहे का नाही, खून केले आहे कुठं कुठं डिझाईन बनवायची कुठं कुठं नाही.
हा,
आता प्लास्टर पण झालं या ते तीन रूमचं झालेलं आहे प्लास्टर का नाही. काल फक्त कालच्या व्हिडिओमध्ये फक्त किती आणि कालच्या रूममध्ये कालच्या व्हिडिओमध्ये किती रूमाचं झालं होतं, एकच.
तीन रूमचं झालंय, फक्त एक रूम आता राहिली. एक. हम्म.
तर आज झालेलं आहे तीन रूमाचं झालेलं आहे, फक्त एक रूम ती पण आज कंप्लीट होणार आहे. आणि डिझाईन आता बघा कशी कशी होणार आहे डिझाईन ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे, जास्त नाही वेळ घालवता. चला आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि कसं होईल प्लास्टर पण आता केलं आहे, तर कसं होईल कसं नाही आणि पुढच्या रूममध्ये काय करायचे महागाच्या रूममध्ये काय करायचे मी आज तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि पुन्हा ती केल्यावर पण मी दाखवतोय तुम्हाला हा म्हणजे प्रत्येक वेळेस मी तुम्हाला अपडेट देतच राहतोय की असं करायचे तसं करायचे. चला जास्त नाही वेळ घालवता तुम्हाला दाखवतो पुढच्या रूममध्ये आपले दोन काय करायचे, महागाल्या रूममध्ये कसं करायचे, पुढचा प्लॅनिंग पण आम्ही ठरवणार आहोत. तर चला चला हॅलो मॅडम, हा इथं उभा राहा. तर बघा कुणा कोणाला दिसायले हे का पुढच्या रूममध्ये झालेलं दिसतंय का नाही? हा हा तर कसं होईल म्हणावं घर.
हो दिसतंय. घर कसं होईल एकदा कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचं, कमेंट कर.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा डिझाईनचा.
हा आता डिझाईनचा आणि तुम्हाला दाखवतो आता कशी बनवली थोडीफार त्यांनी म्हणजे हे केले खून केलेले आहेत.
हा
आणि आपल्या जे रूममध्ये प्लास्टर नव्हतं काल त्या बी रूममध्ये केलंय म्हणून तुम्हाला दाखवायचंय का नाही.
हो
तर चला साक्षी बाय चला
चला.
चलो. आज आज आ आहे इथं आज वाटा पण केलाय कारण त्यांच्यापाशी माल उरला होता का नाही म्हणून इथं वाटा केलता.
इथं मोठा बी केला. हम्म.
आणि तिकडं तिकडं दाखवायचं का आधी.
हो चला.
चला तर मित्रांनो ही तर रूम काल केलीच नव्हती, तर ही फक्त एक राहिलेली आहे आपली आणि महागाली पण नव्हती केलेली काल का नाही.
हा
चल चलो इथं देख इथं देख. तर बघा मित्रांनो काल ही रूम कोणी कोणी आपला व्हिडिओ बघितला होता, ही काल रूम झालेली होती. तर ती किती वाजेपर्यंत येते रात्री काम कराय?
रात्री दहा वाजेपर्यंत होते, दहा बारा वाजेपर्यंत.
दहा वाजेपर्यंत ही काम केलंय मित्रांनो.
आणि इथं बल्ब लावलाय मध्ये लावलाय.
बघा इथं बल्ब बल्ब लावला त्यांनी उजाडासाठी.
हा उजेडासाठी बल्ब लावलाय.
हा ही बघा कसली फिनिशिंग आली जबरदस्त. बघा ही क्वालिटी कसली आहे, एकच नंबर काम करते तर मित्रांनो. हे बघा एवढं भारी वाटतंय की एकदम भारी. आता आपलं घर व्हायला जायलंय पूर्ण का नाही.
हा
तर खरंच कसं झालंय म्हणून आता कमेंट करा म्हणा साक्षी.
खरंच कसं झालंय तर एकदा कमेंट करून सांगा.
हा, आणि व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा,
हा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
चला आता तुम्हाला दाखवतो पलीकडे कसं कसं केलंय, कसं काय नाही.
चला.
चलो अगो माय कसं वा इकडे बघ कसा डबल ऑक माय. चलो बघा डॉन कसं करायला पुढे. चला आता तिकडं तर झालं मित्रांनो, आज ही रूम होऊन जाईल कंप्लीट का नाही. आणि डिझाईन तुम्हाला सगळे दाखवणार आहे शेवटला कशी होणार आहे एकदम झाल्यावर पण. तर ही खरा तरी माल उरल्यामुळं इथं आपण पायरी केलेली आहे, एक नंबर पायरी झालेली आहे का नाही.
हा, इथून असं वाट ठेवायची होती की घर धुवलं की पाणी जायला नाही येत वाळल्यावर.
कुठून मग करायची का आपली वाट येत असती असं बारक्या गजानं करायची.
हे कसं करायचे?
हे ही तर ही तर काल तुम्हाला रूम दाखवलीच आहे का नाही. इथं पाणी साचलंय का
हे पाणी कसं सकाळी साठतं?
ह्याच्यातलं असं करून इकडे टाकायचं, इथं अजून खरडून काढायची आपली. तर बघा मित्रांनो, ही तर तुम्हाला काल दाखवलीच आहे का नाही साक्षी. आणि ही एक रूम केली, ही एक
हा, ह्याला डिझाईन केली.
हा तर कोणची.
हे डिझाईन कशी केली? हे कळना.
तर ही बघा मित्रांनो, हे तर कसा खून केलेला आहे. कशी केली खून ती तर ती आहे काय कसला पट्टा आहे ती
कसला
माहिती आहे का
नाही?
नाही? गलदा पट्टा, गलदा हम्म गलदा पट्टा.
आ गलदा
बघा मित्रांनो, ही आता टाईप करायचं आहे आपल्याला, म्हणजे अजून झालेलं नाही, फक्त त्यांनी खून केलेले आहे. तर कमेंट करून सांगा ही ही पट्टा एक मारायची आहे आपल्याला. इथं डिझाईन ही झाल्यावर पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये
नक्की दाखवते.
नक्की दाखवते. आणि नक्की पण
डिझाईन लय भारी होणार आहे डिझाईन.
आणि पलीकडल्या रूममध्ये पण पट्टा येणार आहे असाच का नाही, आणि पट्टा येणार आहे
होय. आणि इकडे नाही का काढायची डिझाईन?
काय हे डिझाईन नाही असं खरबडं काय मला दिसतंय हे असं बारीक दिसत नाही.
हा
ह्याच्यात आपल्याला पुट्टी मारायची, पुट्टी
काय म्हणजे
म्हणजे एकदम मऊ, एकदम मऊ पुट्टी म्हणजे दवाखान्यामध्ये हे असते का आपण दवाखान्यामध्ये जातात तशी मऊ.
हा
हे हे तर खरबूड कशामुळे आहे हे तर मित्रांनो आपली ह्याच्यात पुट्टी करून घ्यायची.
हा
आणि ही रूम म्हणजे पाहुणे जर आले, कोण पाहुणे बिहुणे आले आपल्याकडे बरं का, तर ह्या इथे फुल एक आहे बघा. इथं इथं असं बनवायचे फुल, आज फुल बनवणार आहे तर का नाही.
हा
इथं पाहुणे आले, इथं लावायची आपण टी व्ही कुठं थांबा, इथं लावायची टी व्ही तुझ्यावर तिथं, इथं लावायची टी व्ही, इथं टाकायचा, तिथं टाकायचा एक सोफा <laughs> बरं का. आणि इथं फुल बघ, ही वर फुल साक्षी, हे फुल वर बनवायचं हा, अजून बनवलेलं नाही, बनवायचं फुल का नाही.
हा,
आणि पुन्हा
ते कलर रूम मध्ये करायचंय असलं
तिकडले पण रूम मध्ये हा असलंच काय आहे नंबर एक मध्ये
सेम असलं.
सेम असलं. आणि कसा झाला मित्रांनो एकदा कमेंट करा. अजून म्हणजे झालेलं नाही, पूर्ण काम झालं नाही आपलं, तर आपल्याला अजून बनवायचं राहिलेलं आहे. तर आज ह्याच्यावर करणार आहे ते काम येऊन, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तर सगळी डिझाईन बघायला भेटणार आहे का नाही.
हो,
तर बघितलंय या इकडे साक्षी बाहेर इकडे. तर आता मध्ये जरा जास्त आवाज यायला झालाय. हा हे तो बर तर ना ही आपली डिझाईन ह्या एक रूम मध्ये आणि
ह्या एक रूम मध्ये करायची आणि ह्या एक रूम मध्ये.
आणि ह्या एक रूम मध्ये समजी डिझाईन होणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला आज तुम्हाला खून केलेली दाखवेल, तिथं फुलाची खून दिसते तुम्हाला, कोणाला कोणाला दिसते ती कमेंट करून सांगा. आणि ती पट्टा एक आपला साईडचा, हां बोल साक्षी थोडं. तर आता आणि इथं पण थोडंफार ते इथं पण एक हे आहे आणि काहीतरी काढायचं इथं पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे.
बर,
हां तर इथं पण काहीतरी काढणार आहोत आम्ही. आणि इकडं पण तर पुढचा व्हिडिओ बघायचा म्हणजे तुम्हाला सगळी डिझाईन कशी होणार आहे, कसं फुल होणार आहे का नाही, बोल थोडं.
पुढचा व्हिडिओ बघायचा आणि डिझाईन बघायची कशी होणार आहे.
हां
मला बी माहित नाही, पण मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे की डिझाईन कशी होती.
हां आणि त्यात फुल होणार आहे आणि पट्टा आणि ह्याच्यामध्ये पुट्टी मारायची आपली खालून मित्रांनो, कारण की हे आपण थोडं मऊ केलेलं नाही बघायची का नाही, ह्याच्यात ते पुट्टी बसत नसती
हा, का बरं नाही केलं पर
पर काय पर.
<laughs>
तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी वाट बघा म्हणा.
पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी वाट बघा, डिझाईन आम्ही कशी बनवत आहोत.
हां आणि लाईक करा, कमेंट करा
लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपल्या चॅनलला हां आणि ही झाल्यावर बघायला विसरू नका.
हो,
ही काही डिझाईन झाल्यावर बघायला विसरू नका.
आता फक्त एकच रूम राहिली, झालं.
ही ही सगळी डिझाईन झाल्यावर बघायला विसरू नका पुढचा व्हिडिओ.
सगळी डिझाईन समजा घर झाल्याशिवाय व्हिडिओ बघायचं सोडू नका.
हां आणि ज्याला कोणाला पुढची डिझाईन आपल्याला बघायची त्यांनी आता कमेंट पण करून सांगा मला कसं व्हायला कसं नाही.
हा, कमेंट करून सांगा की आपलं घर कसं व्हायलंय.
हां
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
लाईक करा.
हम्म, चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
चला बाय बाय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत.